हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही ऐकताय ऐकताय story junction Marathi podcast Marathi podcast.
नमस्कार. ओळखलात का? नाही? अहो, आपण जवळपास रोजच भेटतो, कधी मॉलमध्ये तर कधी रस्त्यावर, अगदी कुठल्याही छोट्या मोठ्या शहरात नटून उभा असतो तुमची वाट पाहत. पण खरं तर मी कंटाळलोय माझ्या आयुष्याला. मी हतबल आहे माझं मी असण्याला. शेवटी कर्म कुणाला चुकलंय का हो? जसं आहे तसं जगायचं आणि एक दिवस तेच होणार जे माझ्यासारख्या इतरांचं होतं. म्हणूनच कदाचित आजकाल मी प्रत्येक गोष्टीत विरंगुळा शोधत असतो. तसं रोज माझ्यासमोरून कित्येक सुंदर मुली जातात, मी त्यांचं सौंदर्य निहाळत असतो, डोळ्यामध्ये भरून घेत असतो. कधी कधी एखादी मुलगी इतकी जवळ येते की तिचा श्वास मला स्पष्ट जाणवतो, तिच्या परफ्यूमचा वास मला मोहून टाकतो, पण ती क्षणभर थांबते आणि निघून जाते. आणि कधी कधी तर वाटतं समोर खेळणाऱ्या छोट्या छोट्या मुलांना पटकन उचलून घ्यावं, आकाशात फेकावं आणि परत झेलून त्यांचं खदखदून असण्याचा आवाज ऐकावा. तसं तहान भूक काय मला लागत नाही, पण सहजच कधीतरी वाटतं चाखावी थोडी आईस्क्रीम आणि पुसावं तोंड कुणी आपल्या माणसाच्या पदराला. कधी कधी वाटतं की क्षणभर बसावं त्या दमलेल्या आजोबांच्या बाजूला आणि ऐकाव्या त्यांच्या व्यथा, चार आपल्याही सांगाव्यात त्यांना. ओझं घेऊन जाणाऱ्या काकूंच्या हातातल्या बॅग घ्याव्यात आणि त्यांना रिक्षापर्यंत सोडावं. पण मी त्यातलं काहीच करू शकत नाही. शेवटी तुम्ही निघून जातात आणि मी एकटाच राहतो असाच. हम्म दिवस कसा बसा निघून जातो, पण रात्र खायला उठते. दमलेल्या जीवाला थोडं निवांत बसण्याची इच्छा असते, मात्र तेवढ्यात सिक्युरिटी काकांची शिट्टी ऐकायला येते आणि कोपऱ्यातला सीसीटीव्ही कॅमेरा मला पाहतोय हे लक्षात येतं. तसं माझ्या मनात लाखो विचार येतात. तुमच्या येतात का हो? नाही ना? कसं येणार? तुम्ही माझ्यापेक्षा वेगळे आहात आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतंत्र आहात. पण एक गोष्ट तुम्हाला मान्य करावं लागेल, तुम्ही काही बाबतीत माझ्यासारखेच आहात. हतबल. हां, अहो खरंच मी सिद्ध करू शकतो. काल अगदी माझ्या समोरच चार गुंड एका मुलीची छेड काढत होते. ती बिचारी रडत होती. तुम्हीही होतात ना पाहायला? मला समोर होणारा प्रकार पाहवत नव्हता. वाटलं जावं आणि त्या मवाल्यांच्या दोन कानाखाली सनसनीत द्याव्या, पण मी काहीच करू शकत नव्हतो. पण तुम्ही तर स्वतंत्र होतात ना, तुम्हाला का नाही वाटलं तिला वाचवावं? हीच नाही तर समाजात अशा हजारो गोष्टी रोज होतात, पण तुम्ही काहीच करत नाही, फक्त बघ्याची भूमिका घेतात. कधी कधी मला हेच कळत नाही, मी पुतळा आहे का तुम्ही? चौका चौकात निश्चित उभा राहणारा, बागेची शोभा वाढवणारा आणि मॉल्समध्ये सेलच्या बोर्डाशेजारी स्तब्ध उभा राहणारा. त्यावेळी त्या क्षणाला मी आणि तुम्ही दोघंही एकच गोष्ट करत असतो, होणारा अन्याय फक्त बघत असतो. मी तर पुतळा आहे, पण तुम्ही नक्कीच माणूस नाही.
तुम्ही ही स्टोरी ऐकलीत आर जे प्रसाद यांच्या आवाजात. आमच्या आणखी स्टोरीज ऐकण्यासाठी व्हिजिट करा W W W dot D four mad dot in.